परवाच्या इंटरव्ह्यू मध्ये मला तो स्पष्ट म्हणाला, मिस्टर राजेश राजे, आपणास ही कॅशियरची नोकरी हवी असेल तर एक करावं लागेल. तुमच्या बायकोला माझ्याकडे रात्रभर पाठवावं लागेल. तीच सकाळी तुमची अपॉइंटमेंट ऑर्डर घेऊन येईल. Understand? Mrs Harjeet Oberoi. Name प्लेटवरचं नाव त्याने वाचलं. क्षणभर खुश झाला. पाहिजे तो पत्ता मिळाला होता. आता आपलं काम होऊन जाईल अशी त्याला खात्री वाटली. आपलं काम? त्याला आठवलं आणि मग तो गोंधळला. त्याची छाती धडधडायला लागली. सोबत पक्या असता तर बरं झालं असतं, पण त्यानं नुसतं एक पत्र लिहून आपल्या हातात दिलं आणि पत्ता दिला आणि सटकला ड्युटीवर जायला. पत्ता अचूक मिळाला एवढा आनंद होता, परंतु काम अवघड होते. विचारांच्या भोवऱ्यात तो गरगरत होता. त्याच मनस्थितीत दारावरची कॉल बेल दाबावी की दाबू नये ह्या संभ्रमात तो पडला होता. पण मनाचा हिय्या करून त्यानं दारावरची कॉलबेल पुश केलीच. वेळ सकाळचीच. नुकताच पाऊस येऊन निघून गेला होता. त्यामुळे सगळीकडे वातावरण कसं थंड थंड होतं, पण तरीही आल्हाददायक वाटत होतं. कॉल बेलचा आवाज खणखणल्यावर आत संतापाचा आवाज दाराजवळ येत असल्याचा त्याला ऐकू आला. खाडकन दार उघडलं गेलं आणि तो पाहतच राहिला. एक देखणं नाजूक व्यक्तिमत्व समोर उभं होतं. गुलाबी कमीज, गुलाबी सलवार, ओढणीही तशीच. तिच्या शरीराला हा पोशाख अगदी चिकटून चिकटून बसला होता. त्यामुळे तिचे सारे अवयव देखील रेखीव आखीव दिसत होते. विशेषतः छातीवरचे जंगली कबूतर अधिकच भरदार, भरगच्च व तेवढेच टणक दिसत होते. तिनं ओढणीनं कबूतर झाकले. मोकळे केस समोर घेत ती म्हणाली, कोण हवंय? त्याची एकदम बोलतीच बंद झाली. अजागळासारखा तो पाहतच राहिला. कुलजात लावण्य व जन्मजात तारुण्य याचा सुरेख संगम तिच्या रूपाने समोर उभा होता. काळेशार लांबलचक रेशमी केस मोकळेच, नुकतेच स्नान आटोपले असावे, कारण तिच्या साऱ्या शरीरावर एक ताजगी दिसत होती. ते पाहून तो थक्कच झाला. अहो पाहता काय असे? तिच्या स्वराला हस्तिदंती सुईचं टोक होतं. कोण हवंय? मिसेस हरजीत ओबेरॉय. मीच आहे, या आत.
तरीही त्याचं मन म्हणत होतं, आपण चुकीच्या पत्त्यावर तर नाही आलो. बसा. बावरलेल्या अवस्थेतच तो बसला. म्हणाला, मला प्रकाश पांडेंनी आपल्याकडे पाठवले. ती आपल्या लांबलचक केसांमधून कंगवा फिरवू लागली. प्रकाश पांडे? अच्छा. ही चिठ्ठी, पत्र. ती वाचू लागली. मी आपल्याला कोणत्या कामात मदत करू शकते? काम थोडं अवघड आहे. हे बघा, तुम्ही घाबरू नका. तुम्ही कशासाठी आलात ते प्रकाशचं नाव घेतल्याबरोबर माझ्या लक्षात आलं. मी तुमचं काम करीन. खरंच? God promise. खरंच. आणि ती हसली. तुम्ही न संकोचता मला सारं सगळं सांगा. मग तो सांगू लागला. माझा परवाला इंटरव्ह्यू झाला JB international कंपनीमध्ये. त्या कंपनीचे डिव्हिजन मॅनेजर आहेत मिस्टर अरोरा. त्या अरोरामध्ये एक वाईट खोड आहे. त्याच्या हाताखाली काम करणाऱ्या एखाद्या कर्मचाऱ्याची बायको सुंदर असली तर तिला त्याच कर्मचाऱ्याच्या मर्जीने आपल्या बंगल्यावर बोलावतो. I see. ती आत सोफ्यावर बसली. परवाच्या इंटरव्ह्यू मध्ये मला तो स्पष्ट म्हणाला, मिस्टर राजेश राजे, आपणास ही कॅशियरची नोकरी जर हवी असेल तर एक करावं लागेल. तुमच्या बायकोला माझ्याकडे रात्रभर पाठवावं लागेल. तीच सकाळी तुमची ऑर्डर घेऊन येईल. बराच रंगेल गडी दिसतोय तुमचा मिस्टर अरोरा साहेब. हो ना, तो हवालदिल होत म्हणाला. मी सुशिक्षित बेकार आहे. मला नोकरीची गरज आहे, पण नोकरी मिळवण्यासाठी बायको पाहिजे, तीही देखणी. त्या मिस्टर अरोराकडे जायचं आहे. If you don't mind. जाईन मी, पण 2000 रुपये फी घेईन. पैसे आणलेत मी, तो उत्सुकतेने म्हणाला. प्रकाशनेच दिलेत. त्याने नोटा मोजून दिल्या. काम मात्र झालं पाहिजे. You don't worry. नोकरीची ऑर्डर घेऊनच सकाळी येईन मी. Thank you. पण मला एक सांगा, तुम्ही त्या अरोरा सोबत काही बोलला नाही ना? म्हणजे तो स्वतःला सावरत म्हणाला. एवढं मी अरोराला म्हणालो, माझी बायको सुंदर आहे, मी तिला सगळं समजावून सांगेन. आणि मग मी तुम्हाला फोन करीन जवळपास रात्री 8च्या दरम्यान. आणि हो, मी पत्नीचं काल्पनिक नावही सांगून ठेवले, रजनी. रजनी राजे. ठीक आहे, मी रजनी राजे बनून जाईन. त्याला तसा फोन करा तुम्ही. नक्की, प्रश्नच नाही. चलतो मी.
आणि मग तो बाहेर पडला. कंपनीमध्ये कॅशियर म्हणून नोकरीला लागून त्याला 15 दिवस झाले होते. महिना 5,000 रुपये पगाराची नोकरी केवळ हरजीत ओबेरॉयच्या मदतीमुळे त्याला मिळाली होती. तिनं त्याची ऑर्डरच बाय हँड आणली होती, त्यामुळे तो खुश झाला होता. गेल्या 15 दिवसात मिस्टर अरोरानं झालेल्या घटनेबद्दल एक अक्षरही काढलं नव्हतं. सगळं अगदी व्यवस्थित चाललं होतं, नेहमीप्रमाणे. तो लेझर बुकमध्ये डोकं घालून बसला होता. राजे साहेब, पिऊन बोलायला लागला, तुम्हाला आत बोलावलंय. कोणी? अरोरा साहेबांनी. लेझर कंप्लीट करण्याविषयी सांगतील अशी कल्पना करून तो केबिनमध्ये गेला. मिस्टर अरोरा फाईल्सवर सह्या करत होते. Sir. Sit down please Mister Raje. Thank you. Files मधून डोकं वर न काढता म्हणाले, काय मिस्टर राजे, गेले 15 दिवस पाहतोय मी, तुम्ही माझ्याशी काहीच बोलत नाही. कशाबद्दल? तुमच्या बायकोबद्दल हो. मग तो एकदम थंड पडला. फार देखणी बायको मिळाली तुम्हाला, तिच्यामुळे तुम्हाला ही नोकरीही मिळाली. हो ना सर, मिळाली. पण तुम्ही माझे आभार नाही मानले. तुम्ही माझी सुंदर बायको रात्रभर वापरलीये याबद्दल मी मनपूर्वक आभारी आहे असं मी म्हणायला पाहिजे होतं का सर? अशी तुमची अपेक्षा आहे का? नोकरी दिल्याबद्दल मी मनातून तुमचे आभार मानलेत सर. एखाद्या वेळेला तुमच्या बायकोची आठवण झाली तर पाठवत चला माझ्याकडे. जमल्यास आज रात्रीच बघा. बघतो सर. बघतो नाही, रात्री 9 वाजता पाठवा. Now you can go. शरीरातली शक्ती निघून गेल्यासारखा तो केबिन बाहेर पडला. संध्याकाळी त्यानं पुन्हा मिसेस हरजीत ओबेरॉयच्या घराची कॉलबेल पुश केली. असं नेहमीच मिस्टर अरोराचं चाललं तर आपलं कसं होईल? हरजीतचं ठीक आहे, तिला नाईटचे 2000 रुपये मिळत आहेत, पण आपल्या 5000 रुपये पगारातून महिन्यातून दोनदा हरजीतला पैसे द्यायची वेळ आली तर आपलं कसं होईल? हरजीतचं बाकी ठीक आहे, तिचा नवरा समेंदर सिंग हा दोन्ही पायानं लंगडा आहे, घरातच राहतो. हरजीतला 4 महिन्याचा मुलगा आहे. तिला तिचा संसार चालवावा लागतो, म्हणून ती सभ्य वस्तीत राहून देखील अधूनमधून धंदा करते. ज्याला माहित असतो तो तिच्याकडे जातो. सौदा काय नाईटचा असतो, तोही घराबाहेर, लॉजवर किंवा रेस्ट हाऊसवर किंवा मग बंगल्यावर.
प्रकाश पांडेची ती परिचयाची होती म्हणून त्यानं मला नेमका हा पत्ता दिला होता आणि सारं काही व्यवस्थित झालं होतं. परंतु हा अरोरा मात्र हरजीतला विसरला नव्हता. गेल्या महिन्यात त्यानं हरजीतला 2 वेळा बंगल्यावर बोलावलं होतं आणि राजेशचे 4000 असेच पाण्यात निघून गेले होते. त्यापेक्षा ही नोकरी सोडावी का? यापुढं अरोरानं पुन्हा म्हटलं तर मात्र त्याला खडसावायचं आणि नोकरीला रामराम ठोकायचा. पण पुढे मिस्टर अरोराला राजेशच्या बायकोची आठवण झालीच नाही. असेच 4 महिने गेले आणि पुन्हा, ऐकलं का मिस्टर राजे, तुमची बायको खरंच फार मायाळू आहे, मला तिची खूप आठवण येते. पण म्हटलं कबाब में हड्डी नको, तुमचा गैरसमज व्हायचा म्हणून इतके दिवस बोललो नाही, पण आज मात्र. पण सर, आज ती monthly course. Monthly course? Mister Arora विचारात पडले. म्हणजे तिची आजची तारीख आहे. आजची तारीख 14 तारीख. Just a minute. Mister अरोरानं drawer मधील डायरी काढली, काही पानं चाळली. Never possible. काय सर, काय खोटं बोलताय राजे तुम्ही? मी आणि खोटं? अहो तुमच्या बायकोनच सांगितलं, महिन्याची 27, 28, 29. At that time she is under monthly course. आता बोला. म्हणजे याने हरजीतची मासिक पाळीची डेट देखील लिहून ठेवली होती आणि हरजीतची देखील कमाल, सगळ्या सरळ तारखा देऊन ठेवल्या त्याला. बाकी तिचं काय जाणार होतं म्हणा, कुठून तरी पैसा मिळवणं हाच तिचा उद्योग होता. पण आता मात्र राजेश अडचणीत सापडला. बनवू नका राजे, इच्छा नसेल तर सरळ नाही म्हणून सांगा. तसं नाही सर, पण घरी खात्री. मला खात्री आहे. आज रात्री रजनीला पाठवा. She is so beautiful. तो उठला आणि बाहेर पडला. भरपूर दाढी वाढलेली, चेहरा विषण्ण व उदास, डोक्याचे केस अस्ताव्यस्त अशा अवस्थेत राजेश अरोराच्या केबिनमध्ये गेला. तेव्हा अरोरा फोनवर कोणाशी तरी बोलत होता. रिसिव्हर खाली ठेवून त्याने राजेशकडे पाहिलं. अरे काय अवस्था केलीस हे तू? काय झालं तुझी तब्येत? माझ्या तब्येतीला काही झालं नाही सर. पण मग तो चक्क रडू लागला. रडत रडत सांगू लागला, रजनी, रजनी, काय झालं? तिला घेऊन तो हरामखोर पळून गेला. म्हणजे तिला किडनॅप केलं? Yes sir. आमच्या शेजारी राहायचा, तिच्याच माहेरचा होता, म्हणूनच आम्ही मध्यस्थ करून त्याला घर भाड्याने घेऊन दिलं होतं. एकटाच होता. दुबईला त्याचा काका आहे.
त्याचा स्मगलिंगचा धंदा आहे. त्या धंद्याचे मुंबईचे सारे व्यवहार तो पाहत होता. आमच्या घरी त्याचे नेहमी येणे जाणे होते. त्यानं असा घात केला. घात नाही, विश्वासघात केलाय. पण आता काय होणार? मिस्टर अरोरा म्हणाला. ताबडतोब पोलीस स्टेशनला रिपोर्ट करा. लिहिलाय सर, खिशातच आणलाय. म्हटलं रिपोर्ट बरोबर लिहिलाय की नाही हे साहेबांना दाखवू, मगच पोलीस स्टेशनला देऊ. मिस्टर अरोरानं रिपोर्टवरून नजर फिरवली. कुण्या शामुंदर नावाच्या गृहस्थानं रजनीला किडनॅप केलं होतं आणि दुबईला पळून जाण्याची शक्यता त्या रिपोर्टमध्ये लिहिलेली होती. So horrible. Mister अरोरानं घाम टिपला. त्याच्या मनाची घालमेल होताना दिसत होती. एकूण रजनी उर्फ हरजीतनं मिस्टर अरोराच्या मनात एक सॉफ्ट कॉर्नर निर्माण केलेला दिसत होता. त्यांची अवस्था पाहून राजेश मनातल्या मनात हसत होता. हे सारं काही नाटक होतं त्याचं. बायको किडनॅप झाली म्हटलं की मिस्टर अरोराची डोकेदुखी आपोआप बंद होणार होती, म्हणून राजेशनं हे सारं योजनाबद्ध नाटक रचलं होतं आणि तो कमालीचा यशस्वी देखील झाला. मिस्टर अरोराला खात्री पटली होती. खरंच रजनी राजेला कुण्या मावाल्यानं पळवलं होतं. बाकी होती ती साली टॉप. तुम्ही लवकर जाऊन पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्या. निघतो सर. माझी मदत हवी असल्यास निसंकोचपणे सांगा. आणि तो बघ सडकेने चालू लागला. ह्या घटनेला 15 दिवस होऊन गेले होते. मिस्टर अरोरा राजेश जवळ अधूनमधून रजनीची चौकशी देखील करत होते. अद्याप पत्ता लागला नाही सर. कदाचित ती दुबईला. शक्य आहे. आणि त्या पडत्या चेहऱ्यानं तो नोकरी करू लागला. अलीकडे त्याचं बरं चाललं होतं. आर्थिक परिस्थितीही सुधारली होती. हळूहळू मिस्टर अरोरा रजनीला विसरले याची त्याला खात्री होती. तिचेही 2000 रुपये द्यायचे होते. मागच्या पगारात देता आले नाही. आईच्या आजारपणासाठी गावी पैसे पाठवावे लागले होते. बरं, तिच्या घरी जाऊन सांगावं तर ती पैशाचा तगादा लावेल या भीतीनं तो तिला भेटला देखील नव्हता. पण आता भेटायला पाहिजे. येत्या पगाराला तुझे पैसे देतो असं तिला खात्रीपूर्वक सांगायला पाहिजे. कशीही असो, तिच्यामुळे आपल्याला ही नोकरी मिळाली. तो विचार करीतच ऑफिसच्या पायऱ्या चढला. नेहमीप्रमाणे मस्टरवर सही करून कामाला लागला. राजे साहेब. काय रे पांडू? त्यानं केबिनकडे इशारा केला. मला बोलावलंय? त्यानं होकारार्थी मान हलवली. काय मिस्टर राजे, लागला का तुमच्या बायकोचा पत्ता? सर, अजून नाही. खोटं बोलण्यात तटाईत आहात हा तुम्ही मिस्टर राजे? काय झालं सर? हे पत्र वाचा. त्यानं पाहिलं. हरजीत ओबेरायचं पत्र होतं. तो पत्र वाचू लागला. प्रिय राजेश, गेला संपूर्ण महिना मला भेटला नाहीस.
माझे 2000 रुपये अजूनही तू दिलेले नाही. मला पैशाचे काम आहे, तेव्हा तू एकदा तरी घरी ये. आणि काय रे, गेल्या महिन्यात तुझ्या अरोरा साहेबांनी एकदाही मला, I mean तुझ्या बायकोला बंगल्यावर बोलावलं नाही. भेटीअंती खुलासा होईलच. तुझी मानलेली बायको रजनी राजे उर्फ हरजित ओबेरॉय. पत्र वाचून तो चक्कर येऊन खालीच पडणार होता, पण बाजूच्या खुर्चीचा त्याने आधार घेतला. सर, सर, मी चुकलो, मला माफ करा. नोकरीच्या गरजेपोटी मी. पुढे त्याला बोलवेना. एक अस्पष्टसा हुंदका गळ्यात दाटला होता. आता हे नाटक पुरे झालं मिस्टर राजे. ॲशट्रे मध्ये सिगारेटची राख झाडत मिस्टर अरोरा म्हणाले, यापुढे कंपनीला तुमच्या सेवेची गरज नाही. आपला आजपर्यंतचा पगार घेऊन आपण रिलीज झालात. सर, पाया पडतो. बेल खणखणली. पांडू, मिस्टर राजेंना बाहेर घेऊन जा. पांडू शिपायानं दंड पकडून राजेशला केबिन बाहेर काढलं. अशा प्रकारे राजेश राजेची नोकरी गेली. धन्यवाद.